गेल्या 1.5-2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज सुद्धा फार महत्त्वाची घडामोड होती. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर एक महत्त्वाचा निकाल देणार होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेमकी कुणाची, अजित पवार गटाची की शरद पवार गटाची, या संदर्भातला निर्णय त्यांना द्यायचा होता आणि याच्या सोबतीला कोणत्या गटाचे आमदार, कोणत्या गटाचे सदस्य अपात्र ठरणार या संदर्भात सुद्धा त्यांना निर्णय द्यायचा होता. आता हा निर्णय देणं तसं बघायला गेलं तर आव्हानात्मक होतं, कारण की दोन्ही गटांनी आम्हीच खरी पार्टी असल्याचा दावा सुद्धा केलेला होता आणि याच्यामुळं राहुल नार्वेकर जे आपले सभापती आहेत त्यांनी शिवसेनेसंदर्भातली केस जी आहे ती विचारात घेतली. यासोबतच सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी जे निर्देश दिलेले आहेत, वेळोवेळी जे निकाल दिलेले आहेत त्यांचा आधार घेतला, असेंब्लीवरती रेकॉर्ड जे उपलब्ध आहे त्याचा आधार घेतला आणि जे सबमिशन्स करण्यात आले त्या सर्वांचा आधार घेतला आणि आजचा निकाल दिलेला आहे. आणि निकाल असा दिलेला आहे की अजित पवार गट हा खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि दोन्ही गट जे आहेत म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट, दोन्ही गटाचे सदस्य जे आहेत ते पात्र आहेत, कुणालाही त्यांनी अपात्र केलेलं नाही. आता नेमकं त्यांचा हा जो निकाल होता त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण सविस्तरमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेसंदर्भातला निकाल दिलेला होता की शिवसेना कुणाची, एकनाथ शिंदे गटाची की उद्धव ठाकरे यांच्या गटाची म्हणून. त्या संदर्भात त्यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूने निर्णय दिलेला होता आणि तिथे ज्याचा आधार घेतलेला होता म्हणजे पार्टीची घटना नेमकी काय सांगते, नेता रचना नेमकी कशी आहे, विधिमंडळामध्ये बहुमत कुणाचं आहे, याच मुद्द्यांचा आधार आजचा निकाल घेताना सुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि याचाच आधार घ्यायला हवा असं सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी त्यांच्या निकालातून सांगितलेले आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण पार्टी याची घटना म्हणजे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कॉन्स्टिट्यूशन याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर दोन्ही जे यातले गट आहेत या दोघांनीही पक्षाच्या घटनेवरती विश्वास असल्याचं म्हणलेलं आहे. पक्षाची जी घटना आहे त्याच्याविषयी कोणतीही शंका नसल्याचं, त्याच्याविषयी कोणताही डिस्प्यूट नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. NCPची जी वर्किंग कमिटी आहे ती हायेस्ट कमिटी असल्याचं इथं त्यांनी नमूद केलेलं आहे पार्टी कॉन्स्टिट्यूशननुसार. यासोबतच इतर सर्व ज्या कमिटी आहेत त्यांच्या छोट्या छोट्या अगदी स्थानिक लेवलपर्यंत ज्या आलेल्या कमिटी आहेत या पक्षासाठीच्या प्रमुख पिलर असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि याच घटनेमध्ये हेही म्हटलेलं आहे की घटनेनुसार सर्व महत्त्वाचे निर्णय हे पक्षप्रमुख घेतील आणि नंतर वर्किंग कमिटीचा रोल सुद्धा तिथं महत्त्वाचा असल्याचं सांगितलंय. फायनल ऑथॉरिटी कोण आहे? वर्किंग कमिटी असल्याचं म्हटलेलं आहे. आता बघा, दोन्ही पार्टी म्हणजे दोन्ही गट जे आहेत या दोन्ही गटांनी पक्षाच्या घटनेवरती विश्वास दाखवलेला आहे. तिथे कोणताही डिस्प्यूट नसल्यामुळे ही जी टेस्ट आहे ही टेस्ट बाजूला ठेवण्यात आलेली आहे आणि पुढच्या दोन टेस्ट महत्त्वाच्या ठरतात आता या ठिकाणी. एक म्हणजे नेता रचना आणि विधिमंडळ बहुमत. आता 29 जूनपर्यंत पक्षाचा अध्यक्ष कोण आहे या संदर्भात कोणताही वाद नव्हता, हे ह्या ठिकाणी मान्य करण्यात आलेलं आहे. पण 30 जूनला या पार्टीमध्ये दोन गट पडल्याचं ऑब्झर्वेशन आहे आणि दोन्ही गटांचा स्वतंत्र अध्यक्ष सुद्धा नंतर आलेला आहे. अध्यक्ष कोण असायला पाहिजे हे विधानसभेचे सभापती ठरवू शकत नाहीत आणि ते त्यांच्या अधिकार कक्षेच्या बाहेर असल्याचं स्पष्ट मत आता सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेलं आहे. शरद पवार गटाचा दावा होता की त्यांच्याकडे मेजॉरिटीचा सपोर्ट आहे, पण त्यांच्याकडे जरी सपोर्ट असल्याचा त्यांचा दावा असला तरी सुद्धा त्या संदर्भातले पुरावे नाही आहेत आणि ज्यांचा सपोर्ट असल्याचं ते म्हणतायत त्याला घटनेमध्ये, पक्षाच्या घटनेमध्ये कोणताही आधार नाही. अगदी तशीच परिस्थिती अजित पवार गटाची सुद्धा आहे. त्याच्यामुळं ही जी दुसरी टेस्ट आहे पक्षाची रचना संदर्भातली, ही दुसरी टेस्ट सुद्धा त्यांना अग्राह्य धरावी लागली आणि आता सर्व भिस्त होती ती म्हणजे बहुमत कुणाकडे आहे या मुद्द्यावर. सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यानुसार त्यांनी सांगितलं ह्या तीन टेस्टमध्ये ज्या दोन टेस्ट कुणा एकाच्या बाजूने जातील किंवा तिन्ही टेस्ट ज्या एकाच्या बाजूने जातील, जर का दोन टेस्ट ज्या आहेत त्यांच्याबद्दल काही निकाल लागला नाही तर एक टेस्ट कुणाच्या बाजूने जाते त्याच्यानुसार निकाल द्यायला पाहिजे. आता इथं लीडरशिप स्ट्रक्चर, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर याच्यातून कोणतंही आउटकम आलेलं नाहीये, त्याच्यामुळं तिसरी टेस्ट लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी ही लक्षात घेतली आणि हे सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार करण्यात आलेलं आहे, हेही राहुल नार्वेकर यांनी या ठिकाणी नमूद केलेलं होतं. आता बघा, ज्यावेळेस मेजॉरिटी कोणाकडे आहे, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी कोणाकडे आहे हे बघितलं जाते तर इथं अजित पवार यांच्याकडे बहुमत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय, हे त्यांनी म्हटलेलं आहे. 53 पैकी 41 सदस्य हे अजित पवार यांच्या गटाकडे आहेत आणि शरद पवार गटाने हे अमान्य सुद्धा केलेलं नाही. शरद पवार यांच्या गटाने तर उलट या 41 जणांच्या अपात्रतेसंबंधी याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. आता ज्या अर्थी याचिका दाखल केलेली आहे त्याच्यातून हेच लक्षात येते की शरद पवार यांचा गट हा मायनॉरिटीमध्ये आहे, हे ऑब्झर्वेशन राहुल नार्वेकर यांनी या ठिकाणी नमूद केलेले आहे. अजित पवार यांचा जो गट आहे या गटाकडे ओव्हरवेल्मिंग मेजॉरिटी असल्याचं सुद्धा ऑब्झर्वेशन त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. अजित पवार यांचा गट हा रिअल पॉलिटिकल पार्टी असल्याचा निर्णय आपले सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. थोडक्यात काय, इथे तिसरी टेस्ट जी आहे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी ही महत्त्वाची ठरलेली आहे, कारण की अजित पवार यांच्या गटाकडे 53 पैकी 41 जणांचा पाठिंबा आहे. आता दुसरी महत्त्वाची याचिका जी होती, जी ग्रुपिंग केलेली होती, ती होती अपात्रतेसंदर्भातली. अजित पवार यांचा decision is will of party असं म्हटलेलं त्यांनी दिसून येते आणि no disqualification for Ajit Pawar गट हेही त्यांनी स्पष्टपणे नमूद केले. म्हणजे निकाल दिलेला की अजित पवार यांचा गट या ठिकाणी अपात्र ठरलेला नाही. थोडक्यात काय, शरद पवार गटाची जी याचिका होती की हा गट जो आहे 41 जणांचा यांना अपात्र ठरवलं पाहिजे, ही याचिका इथे स्पष्टपणे फेटाळलेली आहे. आता हा निर्णय देताना सभापती राहुल नार्वेकर यांनी फार महत्त्वाचे ऑब्झर्वेशन्स इथे सांगितलेले आहेत. पक्षामध्ये लोकशाही असणं हे खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे पक्षामध्ये जरी मतभेद असतील तरी सुद्धा ते आपल्या एकूण लोकशाहीसाठी चांगलं असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
एखाद्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध जाणं म्हणजे पक्षाच्या विरोधात जाणं असा याचा अर्थ होत नाही, हेही त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेले आहे. डिसेंट is not defection, म्हणजे एखाद्याच्या विरोधात असणं किंवा मतभेद असणं याचा अर्थ अपात्र ठरवण्यासाठी ते पुरेसं आहे असा होत नाही, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. दहावं परिशिष्ट जे आहे, दहाव्या परिशिष्टामध्ये एखाद्या सदस्याच्या अपात्रतेसंदर्भातल्या इथे त्यांनी तरतुदी दिलेल्या आहेत. मग याच्यातील तरतुदींचा उपयोग पक्षातील सदस्याचं मत दाबण्यासाठी होता कामा नये. मग भले ते मत विरोधात असेल तरी सुद्धा त्याचं मत हे फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या एकूण लोकशाहीसाठी चांगलं आहे, हे त्यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. डिसिप्लिनचा विषय हा पार्टी लेवलवरती सोडवला पाहिजे. एखाद्यावरती जर का डिसिप्लिनरी ॲक्शन घ्यायची असेल तर ती पार्टी लेवलवरती घ्यावी. दहाव्या परिशिष्टातील तरतुदींचा वापर करून त्याच्यावरती डिसिप्लिनरी ॲक्शन घेऊ नये, हेही त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येते. आणि एक महत्त्वाचं वाक्य त्यांनी इथं बोललेलं आहे, 10th schedule is not intended to be used for inter party discipline. पक्षामध्ये जे काही तुम्हाला शिस्त लावायची आहे, पक्षामध्ये जी शिस्त असणं अपेक्षित आहे त्याच्यासाठी दहाव्या परिशिष्टातील तरतुदींचा आधार घेऊ नका, हे त्यांनी स्पष्टपणे इथे मांडलेलं आपल्याला दिसून येते. आता अजून एक प्रश्न या ठिकाणी असा उरतो, जर का अजित पवार गट ह्या अपात्र नाहीये, तो पात्र आहे, मग शरद पवार यांचा गट अपात्र आहे का? तर या संदर्भात सभापती राहुल नार्वेकर यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की शरद पवार यांचा गट सुद्धा पात्र आहे, त्यांना अपात्र ठरवता येणार नाही. याच्यामुळे अजित पवार गटाची जी याचिका होती, शरद पवार गटातील जे सदस्य आहेत त्यांना अपात्र ठरवा, तर ती सुद्धा याचिका या ठिकाणी राहुल नार्वेकर यांनी डिसमिस केलेली आपल्याला दिसून येते. थोडक्यात काय, काही महिन्यांपूर्वी शिवसेना जो आहे, शिवसेना संदर्भातली जी याचिका होती, या याचिकेच्या संदर्भात निर्णय देताना इथे निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागलेला होता आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबतीत निकाल अजित पवार गटाच्या बाजूने लागलेला आपल्याला दिसून येतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.